वालवड येथे दलित तरुणावर जातीवाचक हल्ला, आरोपीस तात्काळ अटक करावी, बहुजन समता पार्टीची मागणी. अहिल्यानगर कर्जत तालुक्यातील वालवड येथील हिरामण मारुती गायकवाड व त्यांचा मुलगा सचिन यांच्यावर काही समाजकंटकांनी बेदम मारहाण करत कोयत्याने जीवघेणे वार केले. यावेळी "मांगट्या, लय माजलास काय, तुला बघावंच लागेल" अशा जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये सचिन गायकवाड यांच्या कपाळावर गंभीर जखम झाली. या घटनेनंतर तक्रार नोंदविण्यासाठी गायकवाड कुटुंबाने मिरजगाव पोलीस स्टेशनला धाव घेतली. मात्र हवालदार भोसले यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक झाडड यांच्या आदेशानंतरही फिर्याद घेण्यास विलंब लावला. एवढेच नाही तर जखमींना दवाखान्यात उपचारासाठीही विलंब झाला. अखेर 2 दिवसांनी म्हणजेच 29 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा रजिस्टर क्रमांक 0180/2025, भारतीय दंडसंहिता कलम 118(1), 115(2), 252, 351(2) तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र या घटनेला 24 दिवस उलटूनही आरोपीस अटक करण्यात आलेली नाही. आरोपी खुलेआम फिरत असून पीडितांना जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याने वातावरणात भीतीचे सावट आहे. त्यामुळे बहुजन समता पार्टीने जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांना निवेदन देऊन तातडीने आरोपीस अटक करण्याची मागणी केली. अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट यांनी दिला. यावेळी बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट म्हणाले की, दलित समाजावर सतत होत असलेल्या अन्यायाविरोधात आम्ही आता गप्प बसणार नाही. वालवड येथील सचिन गायकवाड याच्यावर जीवघेणा हल्ला होऊनही 24 दिवस उलटून गेले तरीसुद्धा आरोपीस अटक करण्यात आलेली नाही, ही अत्यंत गंभीर बाब आहे. पोलीस प्रशासनाने तात्काळ आरोपीला अटक करावी, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. यावेळी सागर गायकवाड, संतोष शिंदे, विकास जगधणे, स्वराज गायकवाड, हिरामण गायकवाड, सचिन गायकवाड आदी उपस्थित होते. जिल्हा पोलीस उपाधीक्षक माननीय प्रवीण लोखंडे यांची भेट घेऊनही मागणी करण्यात आली. त्यांनी शक्य तितक्या लवकर आरोपीस अटक करण्याचे आश्वासन दिले.
मी वसंतराव सकट, प्रदेश उपाध्यक्ष, बहुजन समता पार्टी, महाराष्ट्र राज्य. आज या ठिकाणी पीडितांना भेटण्यासाठी आलो असता त्या ठिकाणची पाहणी केली. अतिशय दयनीय अशी अवस्था या पीडितांची आहे. त्यामध्ये दिनांक 27/8/2025 रोजी त्यांच्यावरती राऊत आणि काळे या सवर्णांना हॉटेलला दिलेल्या अंड्याची उधारी मागण्यासाठी गेला असता बेदम मारहाण केली. कोयत्यानं सचिन हिरामन गायकवाड याच्या कपाळावरती कोयत्यानं वार केले आणि त्यामध्ये तो गंभीर स्वरूपाची त्याला जखम होऊन तो बेशुद्ध झाला आणि त्या बेशुद्ध झाल्यानंतरसुद्धा या व्यवस्थेनं, या 5-6 लोकांना त्यांना बेदम अशी मारहाण केली. त्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊनसुद्धा त्यांचा गुन्हा वेळेमध्ये घेतला नाही आहे. जखमी अवस्थेत असतानासुद्धा त्यांना औषधोपचारासाठी त्यांना त्या पोलीस स्टेशनला औषधोपचार व्हावेत अशी भीक मागावी लागली आणि 2 दिवस तशा अवस्थेमध्ये त्यांना फिरवण्यात आलं. पोलिसांनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं सिरियसपणा न घेता त्यांना भटकत फिरायला लावलं आणि 2 दिवसानंतर त्यामध्ये कलम 118 भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 352, 351(2), 3, 5 व अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा 3(1)(r), 3(1)(s) व 3(2)(PA) याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु गुन्हा दाखल होऊनही आज या ठिकाणी 17-18 दिवस झालेले आहेत, परंतु आरोपीला आजही त्यांनी ताब्यात घेतलेला नाही, त्याला अटक केलेली नाही. आरोपींना अभय दिलं जातं आहे. या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आमच्या या पुरोगामी असलेल्या या महाराष्ट्रामध्ये दलितांवर अन्याय होतोय. पोलीस प्रशासन त्यांना अभय देत आहे आणि जाणीवपूर्वक त्यांना अटक पूर्वक घेण्यासाठी किंवा अटक करण्यासाठी वेळ काढूपणा करतोय. जामीन होण्यासाठी त्यांना वेळ दिला जातो. त्यामुळे आमच्या या दलित समाजावरती अन्याय होत आहे. या मातंग समाजाच्या अशा अनेक तक्रारी अहमदनगर जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत. या मागच्याच 2-4 दिवसापूर्वी दोन्ही झाले ते मुलांचं हां, संगमनेर येथे 2 लहान मुलांवरती अन्याय केलेला आहे. त्याला त्याची किडनी काढावं लागलेली आहे. त्यात अनेक मुली परागंदा झालेले आहेत, त्यांच्यावरती त्यांचा शोध या ठिकाणी घेतलेला जात नाही. आमच्या या मातंग समाजाला मारहाण होते, त्याच्या केसेस दाखल होतात परंतु आरोपीला अटक होत नाही. माझी प्रशासनाला विनंती आहे, जर याच्यामध्ये आरोपीला अटक नाही झाली तर निश्चितपणानं अहिल्यानगरमध्ये असं एक फार मोठं मातंग समाजाच्या वतीनं एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यावेळेस त्याची संपूर्ण जबाबदारी शासनावर राहणार आहे. म्हणून मी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी आरोपीला ताबडतोब अरेस्ट करावे आणि मातंग समाजाला न्याय द्यावा. जय भीम, जय अण्णा, जय लहुजी, जय शिवराय.
नमस्कार, मी हिरामन मारुती गायकवाड, राहणार वालवड, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. मी वालवड येथे राहत असून मी हॉटेल शंभूराजेला आपल्या अंड्याची उधारी आणण्यासाठी गेलो होतो. तिथे गेल्यावर तिथल्या मालकाने धुळा का आणि त्याचे दोन साथीदार यांनी माझ्याबरोबर निष्कारण भांडण्याचं कूड काढून मला मारण्यास सुरुवात केली. मला मारत असताना माझा मुलगा तिथं मला नेण्यास आला होता. त्यावेळेस माझ्या मुलांनी बघितलं माझ्या वडिलांना मारतात म्हणून तो आला तर त्याच्या हॉटेल मालक तुकाराम मारून राऊत हा म्हणला, ए मागट्या, तुला शहाणपणा करायला लागला का? म्हणून त्यांनी तिथं पडलेला कोयता उचलला आणि माझ्या मुलाच्या डोक्यात मारला आणि बाकीचे 5-6 जणांनी मला आणि माझ्या मुलाला बेदम मारली. तिथून पुढं आम्ही मिरजगाव चौकीला गेलो फिर्याद देण्यासाठी. त्यांनी खूप टाळाटाळ केली. त्याच्यानंतर याचं रक्त काही बंद होत नव्हतं, मग त्यांना आम्ही विचारून सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान घेऊन गेलो आणि त्यांनी तक्रार घेण्यास खूप टाळाटाळ केली.